स्टेशनला खोटी खंडणीची फिर्याद दाखल झालेली आहे मला अटक पूर्वचा अधिकार असताना मी डी ऑफिस पुणे पाषाण रोड इथं सिलेंडर रोड आहे संतोष भैया देशमुखांचे जे कोणी मारेकरी असतील त्यांना अटक करावी व त्यांना भाषेशी शिक्षा द्यावी राजकीय दोषापोटी माझं नाव त्याच्याशी जोडलं जात आहे पोलीस तपासात जे लिस्ट मी जर दोषी दोषी दिसलो तर न्यायदेवतानी मला जे शिक्षा देईल ते मी बोगायची तयार आहे स्टेशनला खोटी खंडणीची फिर्याद दाखल झालेली आहे मला अधिकार असताना मी ऑफिस पुणे पाषाण रोड सिलेंडर सीआयस आहे संतोष भाय देशमुखांचे त्यांना अटक करावी त्यांना भाषेशी शिक्षा द्यावी राजकीय दोषापोटी माझं नाव त्याच्याशी जोडलं जात आहे पोलीस तपासात जे निष्कर्ष मी जर दोषी दिसलो तर न्यायदेवतानी मला जे शिक्षा देईल ते मी बोगायला तयार आहे